दापोली कोकण विद्यापीठाशी संलग्न असणारी ईशान नर्सरी, सरकारमान्य लायसन असलेली ईशान नर्सरी, सबसिडीसाठी सरकारी बिल मिळण्याची सुविधा असणारी म्हणजेच ईशान नर्सरी. दापोली कोकण कृषी विद्यापीठ येथील खात्रीलायक केशर आंब्याची रोपे पाहिजेत मग ईशान नर्सरी. आमच्याकडे सर्व प्रकारची फुलांची व फळांची रोपे मिळण्यासाठी अवश्य भेट द्या. पंढरपूर परिसरातील विश्वसनीय एकमेव ठिकाण म्हणजेच ईशान नर्सरी. पितांबरी नर्सरी संलग्न असणारी ईशान नर्सरी आता आपल्या पंढरपुरात. आमचा पत्ता ईशान नर्सरी, आनंदनगर, टाकळी, पंढरपूर येथे भेट द्या. पितांबरी नर्सरी ॲग्रीकेअर फ्रँचायसी, अस्सल खात्रीलायक नैसर्गिक रोपे व झाडे मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच ईशान नर्सरी. एक वेळ अवश्य भेट द्या.
साहेब, पत्र्याच्या शेडमध्ये कुठं फायनान्स चालतं का? पत्र्याच्या शेडमध्ये कुठं बँक होते का? पत्र्याच्या शेडमध्ये कुठं लाख लाख रुपये तुम्ही लोन वाटप करता का? लोक हसतील आणि हा परिवार वाढणार नाही. पण मी खरोखर या आंबे चिंचोलीकरांचे धन्यवाद देतो. दोन दोन मजली इमारती असून आमच्याकडे ठेवीसाठी आम्हाला लोकांकडे जावं लागतं, पण इथं पत्र्याचा शेड असून गावकऱ्यांचा एवढा सपोर्ट चांगला आहे की जवळजवळ 3-4 वर्षात ही संस्था 1 कोटीला गेली आहे. सगळ्या आंबे चिंचोलीकरांचं त्याबद्दल मी धन्यवाद देतो. खरं तर ही संस्था 1 कोटीला गेली आहे हे सांगणं म्हणजे त्यांचा मोठेपणा आहे, कारण ह्या संस्थेची उलाढाल माझ्या माहितीनुसार 1.5 कोटीच्या पुढे आहे आणि जवळजवळ मार्चमध्ये ही संस्था 2 कोटीचा टप्पा पूर्ण करेल असा आत्मविश्वास मला या ठिकाणी या गुरुकृपा फायनान्सच्या सर्व संचालक मंडळाकडे बघून वाटतोय. फायनान्स संस्था कुठली असो, काढणं सोपं असतं, पण चालवताना किती तारेवरची कसरत करावी लागते. मला वाटतं वकील साहेबांना बऱ्यापैकी त्याचा अनुभव आहे. कारखान्याला शेअर्स गोळा करताना किती कसरत करावी लागते, त्याप्रमाणे बँकेला पण शेअर्स गोळा करताना एवढी धावपळ करावी लागते. आता कॉम्पिटिशन खूप आहे, बँका खूप झालेल्या आहेत, परंतु अर्जुनाने ज्याप्रमाणे महाभारत करताना त्याचं सारथ्य श्रीकृष्णाने केलं, कोणत्याही संस्थेचा कुठल्याही भागाचा मार्गदर्शक कोण असतो ह्याच्यावरती त्या संस्थेचं यश अवलंबून असतं. या ठिकाणी मार्गदर्शक श्रीकृष्णाच्या रूपात गोडसे साहेब असतील तर निश्चितच ही संस्था ह्या तालुक्यात नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही, एवढा मला या ठिकाणी आत्मविश्वास आहे. फक्त बँकामध्ये लोनच मिळतं हा प्रकार पण आपण नीट लक्षात घेतला पाहिजे. त्याप्रमाणे ठेवी आणि बचत हा पण प्रकार आपण लक्षात घ्यायला हवा. फक्त लोनच न करता आपण लोकांकडनं ठेवी पण घेतल्या पाहिजे आणि त्या रूपानं एकमेकाला आधार असतो. आता हे व्यासपीठ काय बँकेचं थोडं वेगळं आहे, मी विषय बँकेचं मांडतोय, थोडं समजून घ्या.
बँक ही कर्ज देते, कुठल्या बेसवरती देते? आपण आपलं रेकॉर्ड चांगलं ठेवलं पाहिजे. आता बऱ्यापैकी इथे कर्जदार पण असतील, तुमचं रेकॉर्ड सगळीकडे चेक होतं, तुम्हाला माहिती आहे. कुठल्याही बँकेत तुम्ही प्रथम गेला, समजा तुम्ही एखादी टू व्हीलर गाडी घ्यायला गेला किंवा एखादी फोर व्हीलर गाडी घ्यायला गेला, त्या शोरूम मध्ये गेला की तुम्हाला पहिलं पाणी देतात, चहा देतात, त्याच्यानंतर तुम्हाला विचारतात, साहेब कुठून आला, काय आला, तुमचा पत्ता काय, तुम्ही काय करता, व्यवसाय काय, इन्कम कसा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. खरं सांगायचं मूळ मुद्दा असा आहे, बँकेला तुमच्या प्रॉपर्टीशी काय घेणं देणं नाही. बँकेला फक्त तुम्ही पैसे रिटर्न कसे भरणार हे पाहिजे असतं. आपण गाडी घ्यायला गेलो की आपल्याला वाटतं याला आपल्याला चहा दिला, पाणी दिलं म्हणजे हे खूप चांगले आहेत आणि हे आपलं लोन पटकन करतील, तर हा मित्रांनो गैरसमज असतो. तुम्हाला चहा पाणी करण्याच्या वेळात बँकेकडे एक ऍप असतं आणि त्या ऍपवरनं ती बँक ती माहिती लगेच दुसऱ्या त्यांच्या एजंटला ट्रान्सफर करते. त्या एजंटच्या मार्फत फक्त 30 मिनिटांमध्ये तुमच्या घराची तपासणी केली जाते, तुमचं गावातलं रेकॉर्ड बघितलं जातं आणि पहिल्यांदा जो माणूस तपासायला जातो तो तुमच्या शेजारच्याकडे जातो. आता आपल्या गावात शेजारी म्हणजे कोण आपल्याला माहित आहे, फार हाय नाही ती सगळी माहिती शेजारी त्याला देऊन टाकतो आणि त्याच्यानुसार एक अर्ध्या तासामध्ये बँक ठरवते तुम्हाला कर्ज द्यायचं की नाही द्यायचं. त्या माणसाचा रिपोर्ट जर पॉझिटिव्ह आला तर याचा अर्थ तुम्ही लोनसाठी एलिजिबल आहात. आणि जर त्या माणसानं असं निगेटिव्ह सांगितलं की बाबा याला खूप कर्ज आहे, हा भरत नाही पैसे, लोक तास तास येऊन थांबतात, तर तुमचं प्रपोजल रिजेक्ट केलं जातं. तर कर्ज घेण्यासाठी आपली पात्रता म्हणजे सिबिल हे बघितलं जातं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यानुसारच आपण आपली कर्ज फेडीची क्षमता आणि पात्रता बघूनच या गुरुकृपा फायनान्समध्ये कर्ज दिलं जातं, ही निश्चित शाश्वती आहे. या फायनान्सच्या माध्यमातून अनेक गरजू लोकांना या ठिकाणी कर्ज पुरवठा केला जातो. माझ्या माहितीनुसार एका लग्नासाठी बस्ता बांधायला आणि रुखवत घ्यायला पैसे दिलेले आहेत, ते लोन दिलेलं आहे. म्हणजे असे जे लोन यांनी दिलेले आहेत की त्या माणसाने ते आयुष्यभर कधीही लक्षात ठेवले तर ते न विसरण्यासारखे आहेत. आणि जाधव साहेबांचं एवढं आहे, माझ्याकडे जवळजवळ 8-10 वेळा येऊन गेले. बँकिंग विषयी त्यांना पूर्ण माहिती पाहिजे, ती माहिती त्यांनी पूर्ण घेतलेली आहे. आणि या संचालक मंडळाच्या असं आहे की बिगर माहितीचं कुठलंही काम होत नाही, पूर्ण माहिती घेतल्याशिवाय ते कुठल्याही गोष्टीला हात घालत नाहीत. आज मला वाटते तालुक्यातल्या 8 ते 10 गावांमध्ये आणि तालुक्याच्या बाहेरच्या 5-6 गावात असं 10-15 गावामध्ये त्यांचं वाटप आहे आणि 0% NPA अशी त्यांची वसुली आहे. म्हणजे एकही खातं त्यांचं अजून थकीत नाही, ही निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे. मी जास्त बोलत नाही, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे या ठिकाणी दोन